डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगड जिल्ह्यातील महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले होते. या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती दहन दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. बाबासाहेबांनी मनुस्मृतीस ब्राह्मणवादाची मूळ संहिता मानली होती. मनुस्मृतीत चातुर्वर्ण व्यवस्था म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा चार वर्णांची कल्पना केली आहे. यात ब्राह्मणांना सर्वोच्च स्थान दिले आहे तर शूद्रांना सर्वात कनिष्ठ स्थान दिले आहे. शूद्रांना समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर ठेवले जात होते. त्यांना मंदिरात प्रवेश करण्याची, शास्त्र वाचण्याची किंवा धार्मिक विधीमध्ये भाग घेण्याची परवानगी नव्हती. त्यांना संपत्ती बाळगण्याची परवानगी नव्हती. ब्राह्मण त्यांची संपत्ती केव्हाही हिसकावून घेऊ शकत होते. शूद्रांच्या स्पर्शामुळे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे लोक अशुद्ध होत होते. ते विविध प्रकारची पूजा आणि स्नान करून शुद्ध होत होते. मनुस्मृतीने स्त्रियांचे सर्व अधिकार नाकारले होते. म्हणून या दिवसाला स्त्री मुक्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो.